महसूल पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादानं करोडो रुपयांच्या महसूलला लावला जातोय चुना. स्थानिक काही पत्रकारांचा पण समावेश असल्याची चर्चा. मौदा माथनी टोल प्लाझा इथं चाललं तरी काय? nagpur ग्रामीणची पोलीस अधीक्षक लक्ष देतील काय? दर दिवसा बुडतोय करोडोंचा महसूल. व्हिडिओमध्ये घटना स्पष्ट आहे, कुंपणच शेत खात आहे, पण वरिष्ठ अधिकारी यांचे वचकच राहिले नाही. तहसीलदार मंडळ अधिकाऱ्याला पोलीस प्रशासनाला जातो काय हप्ता? जनतेतून होत आहे चर्चा. दिवसेंदिवस वाळू माफियांची संख्या वाढतच चालली आहे. हप्ता वसुलीत व्यस्त कोण? सर्वसाधारण नागरिकांचे वाहन केले जाते चेक, पण वाळूंनी भरलेले ट्रक पोलिसांना दिसतच नाही काय की मुद्दाम लक्ष देत नाही? महसूल गृहमंत्री करणार काय कार्यवाही? दिवस रात्र देखील मोकाट अशी स्थिती संपूर्ण महाराष्ट्रात वाळू माफियांची झाली आहे. नदीच्या पात्रातून वाळूचे अवैधरित्या उत्खनन आणि वाहतूक बिनधास्तपणे सुरू आहे. जणू काही वाळू माफियांवर नेमकी कोणत्या अधिकाऱ्यांची कृपादृष्टी आहे यावर प्रश्नचिन्ह उभारत आहे. उत्खनन आणि वाहतुकीचे वाळूचे नावाजलेले घाट आहेत. मौदा माथनी पटाची दान, बेटाडा मोहाडी तहसील, चांदमारा गोंदिया जिल्हा, पाटील टोला तिरोडा, चिकना कामठी तहसील, सिहोरा सोंड्या MP हद्द लागून एकूण 355 ते 400 ट्रक चालतात. काही ट्रक तुमसर खापा चौक मधून वरठी, भंडारा, जवाहर नगर मार्गे nagpur जिल्ह्यातील मौदा माथनी टोल प्लाझा इथून सुंदर दृश्य पाहायला मिळतं. तर काही वाळूंनी भरलेले ट्रक मोहाडी तालुक्यातून आंधळगाव हद्द, जाम, कांद्री मार्ग, रामटेक, शिवनी बोंडकी, भंडारबोडी, घोटीटोक, बोरी, काचुरवाही, हातोडी, लोहडोंगरी, हमलापुरी, नगरधन, चाचेर, महादुला, रामटेक, पारशिवनी, सावनेर, तर काही ट्रक अरोली पोलीस स्टेशन हद्दीत जंगली, किरणापूर, धानोली, कोदामेंढी, रेवराळ, खरडा, चोखाळा, तुमान, तरोडी, पारडीकला, निमखेडा, तारसा, निलज, कन्हान, तर काही वेगवेगळ्या नदीच्या पात्रातून अवैधरित्या वाहतुकीचा सपाटा रात्री 10 ते पहाटे 6, दुपारी 12 वाजताच्या सुमारास सुरू असतो. महसूल पोलीस विभाग दुर्लक्ष करीत आहेत. नदीपात्राला, पर्यावरणाला, पाणी पुरवठ्याच्या विहिरीला, रस्त्याला आणि नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. यामुळे दिवसांकाठी कोट्यवधी महसुलाचे नुकसान होत आहे. महसूल पोलीस विभाग, खनिज कर्म, वाहतूक, पर्यावरण, गुन्हे शाखा आदी विभागाकडून फारशी कारवाई होत नसल्यानं वाळू माफिया फोफावले आहेत. यामुळे शांतता आणि सुव्यवस्था भंग होत आहे. गुन्हे वाढू लागले आहेत. याला जबाबदार विभागातील अधिकारी तितकेच आहेत. याबाबत नागरिकांच्या तक्रारी नाहीत असं नाही, पण तक्रारी करूनही कारवाई होत नसल्यानं दाद मागावी कुणाकडे असा प्रश्न त्यांच्या पुढे सतावतो आहे. महसूल, पोलीस, गुन्हे, खनिजकर्म, पर्यावरण, वाहतूक आदी विभागातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे वाळू माफिया बिनधास्तपणे वाळू चोरी करतात. वाळू माफियांचे फंटर ठिकठिकाणी पाळत ठेवून असतात. अधिकाऱ्यांचा दिवस रात्र सुरू असलेली वाळू गाडी चालक ते त्याखालील मौदा व अनेक गाव हद्दीतील तहसीलदार, नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, पोलीस कर्मचारी आपापले हात ओले करून घेतात की काय? अधिकाऱ्यांना दावणीला बांधल्यागत गेल्यानं नाममात्र कारवाई दिसून येते.
पोलिसांनी एखादी कारवाई केल्यास सुपूर्द नाम्यावर ट्रक, ट्रॅक्टर न्यायालयातून सुटून जातो, त्यामुळे त्यांना फारशी भीती नाही. मात्र महसूल विभागाची कारवाई झाल्यास लाखो दंड भरल्याशिवाय गाडी सुटत नाही. त्यामुळे तितक्या लांब जाण्यापेक्षा आधीच प्रकरण मंडळ अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्याकडून सेट केला जातो. दिवसेंदिवस अवैध वाळूच्या धंद्यात येणाऱ्यांची संख्या वाढू लागली आहे. पांढऱ्या पोशाखातील राजकीय नेते देखील यात सक्रिय आहेत. वाळू माफियांचा हैदोस थांबवण्याकरिता महसूल मंत्री यांनी वाळू माफिया पाठराखण करणारे व संबंध ठेवणारे कर्मचारीवर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक लोकांकडून होत आहे. India news TV 24 करिता पूनम बोरकर, nagpur.